पश्चिम वाहिन्यांचे समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याची आग्रही मागणी महाराष्ट्र पाणी परिषदेत पद्मभूषण स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी अनेक वर्षांपूर्वी केली होती. पंतप्रधान मोदी यांनी गेल्या वर्षी नदी जोड प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला. आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाले. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे चिरंजीव नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची जलसंपदा मंत्री म्हणून निवड झाल्याने गेल्या काही दिवसांपासून नदीजोड प्रकल्पाविषयी राज्यात चर्चांना उधाण आले आहे. नेमकं काय आहे हा प्रकल्प, कशा स्वरूपात असणार आहे हा प्रकल्प, जाणून घेऊया Jay Babaच्या या स्पेशल रिपोर्टमधून. नदीजोड प्रकल्प गेल्या अनेक वर्षांपासून या प्रकल्पांची चर्चा होताना दिसत आहे. पण नेमका काय आहे हा प्रकल्प? तर महाराष्ट्राच्या दुष्काळी भागात पाणी टंचाईच्या समस्या ही जनतेसमोर खूप मोठी अडचण आहे. या समस्येवर रामबाण उपाय म्हणून सरकारने ह्या प्रकल्पांचा आराखडा आखला आहे. यामध्ये ज्यावेळी पाऊस पडल्यावर अतिरिक्त पाणी हे समुद्रात वाहून जाते, तर काही वेळेस या अतिरिक्त पाण्यामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण होते. अशावेळी जे अतिरिक्त समुद्रात वाहून जाणाऱ्या पाण्यातील काही पाणी हे दुष्काळजन्य भागात वळवून घेता येऊ शकते. यामुळे त्या भागातील मोठा भूभाग हा सिंचनाखाली येईल. तसेच औद्योगिकरण, वीज निर्मिती, शेती या क्षेत्रात सुद्धा मदत लाभणार आहे. तसेच दुष्काळी भागातील वर्षानुवर्षे चालत आलेली पाणी टंचाईच्या समस्येवर सुद्धा कुठेतरी सुरुंग लागताना दिसणार आहे. यामध्ये अनेक नद्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यातील काही नदीजोड प्रकल्पांचा आपण आढावा घेणार आहोत. पार गोदावरी प्रकल्प एक, कोकणातील वाहून जाणारे गोदावरी खोऱ्यातील पार नदीचे पाणी हे मराठवाड्यात आणले जाणार आहे. दोन, तीन पॉईंट बेचाळीस टी एम सी एवढे पाणी ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून पार नदीच्या पात्रातून वळवण्यात येणार आहे. तीन, मराठवाड्याबरोबर नाशिकमधील करंज पुणेगाव या धरणांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. सदर योजनेसाठी दोन हजार सातशे चव्वेचाळीस कोटी रुपये एवढा निधी मंजूर झाला आहे. नार पार गिरणा प्रकल्प एक, नार पार या नद्यांच्या खोऱ्यातील नऊ धरणातून नऊ पॉईंट एकोणावीस टी एम सी या एवढे पाणी वळवण्यात येणार आहे. दोन, पुढे ते चौदा पॉईंट छप्पन्न किलोमीटरच्या बोगद्याद्वारे गिरणा नदी पात्रात चकनापूर चूर्णाच्या बाजूस सोडण्यात येणार आहे. तीन, या प्रकल्पामुळे पन्नास हजार हेक्टर एवढा भाग सिंचित होणार आहे. चार, या प्रकल्पाची किंमत सात हजार पंधरा कोटी एवढी आहे. दमणगंगा एकदरे गोदावरी प्रकल्प एक, या नदीजोड प्रकल्पामुळे मराठवाड्यात अडुसष्ट पॉईंट सातशे शहाऐंशी दलघमी पाणी सिंचनासाठी तर तेरा पॉईंट शहात्तर दलघमी एवढे पाणी पिण्यासाठी उपलब्ध होणार आहे. दोन, सदर योजनेतून मराठवाड्यातील एक हजार अकरा हेक्टर एवढे क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. तीन, तसेच नऊ पॉईंट चौदा दलघमी पाणी उद्योगासाठी उपलब्ध होणार आहे. चार, बावीसशे तेरा कोटींचा हा प्रकल्प असल्याचे सांगितले जात आहे. दमणगंगा वैतरणा गोदावरी. एक दमणगंगा आणि वैतरणा उपखोऱ्यातील पाच पॉईंट अडुसष्ट टी एम सी अतिरिक्त पाणी वापरासाठी आणण्यात येईल. दोन ह्या प्रकल्पाचा मुख्यतः नाशिकला तसेच मराठवाड्यातील काही भागात सुद्धा फायदा होणार आहे. तीन या प्रकल्पाची किंमत सुमारे तेरा हजार चारशे सत्त्याण्णव कोटी एवढी आहे. वैनगंगा पैनगंगा नळगंगा प्रकल्प. एक विदर्भातील डोसीखुर्दपासून वाहून जाणारे अतिरिक्त पाणी जे पुढे जाऊन समुद्राला मिळते ते बासष्ट टी एम सी पाणी सात जिल्ह्यात वळवण्यात येणार आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यातून हे पाणी सोडण्यात येणार आहे, ज्यामुळे तेथील जमिनी ओलीत होऊन सिंचनाखाली येतील. तीन हा प्रकल्प पूर्ण होण्याकरिता सात वर्षांचा कालावधी लागणार असून तीन ते चार वर्षांत एक एका भागाला याचे बेनिफिट जाणवणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. चार तसेच हा प्रकल्प खूप विशाल व महत्त्वाकांक्षी असून याद्वारे जणू साडेपाचशे किलोमीटरची जणू नवी नदीच तयार होणार असल्याची माहितीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. पाच हा प्रकल्प अठ्ठ्याऐंशी हजार कोटींचा सांगितला जात आहे. तसेच ह्या प्रकारचे अनेक वेगवेगळे नदीजोड प्रकल्प हे महाराष्ट्रात राबविण्यात येणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी दैनिक जय बाबाला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Jay Baba.